पालघरमध्ये बहुजन विकास आघाडी आणि महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने आलेत. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली आहे. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर वातावरण निवळल्याचं पाहायला मिळालं. पालघरमध्ये आज उमेदवारी अर्ज दाखल करताना बहुजन विकास आघाडी आणि महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने आले. दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि त्यानंतर अखेर पोलिसांनी यामध्ये हस्तक्षेप केला. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी जितेंद्र पाटील आपल्यासोबत जोडले गेले. जितेंद्र, पालघरमध्ये बहुजन विकास आघाडी आणि महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने आले, दोघांकडूनही जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आता कशा प्रकारचं वातावरण तिथे बघायला मिळतंय?
नक्कीच प्रजे, बघितलं तर पालघर लोकसभा उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी महायुती आणि बहुजन विकास आघाडी कडून जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. महायुतीकडून भाजपाचे हेमंत सावरा तर बहुजन विकास आघाडीकडून राजेश पाटील यांच्या उमेदवारी जो आहे अर्ज जो आहे तो दाखल करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत असताना दोघी पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने येऊन जोरदार घोषणाबाजी केली. बहुजन विकास आघाडीकडून हितेंद्र ठाकूर म्हणजे आप्पा तर महायुतीकडून नरेंद्र मोदींच्या नावाच्या घोषणा करण्यात आल्या. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर काही काळ तणावाचं वातावरण जे आहे ते निर्माण झालं होतं. पोलिसांनी यामध्ये हस्तक्षेप करून जवळपास 20 ते 30 मिनिटं या ठिकाणी आमने सामने आल्यानंतर जोरदार घोषणाबाजी करताना पाहायला मिळाले. त्यामुळे काही काळ या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्राची.
धन्यवाद जितेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.